येथील लेकवी हॉटेलचं बिल मिळालं. त्या बिलच्या साहाय्याने आम्ही सापुतारा हॉटेलमध्ये, 3 स्टार हॉटेल आहे सापुतारामध्ये, गुजरात राज्यामध्ये ते सापुतारा एक गाव येतं, तिथून ते लेकवी हॉटेलचं आम्ही फुटेज चेक केलं CCTV कॅमेऱ्यामध्ये. त्या फुटेजमध्ये ज्ञानेश्वर पालवे, सॉरी, नंदकिशोर ज्ञानेश्वर पालवे, त्यानंतर सागर ज्ञानेश्वर पालवे, आरती ज्ञानेश्वर पालवे, त्याबरोबर त्यांचा चिरंजीव होता, यांना त्यांनी आमच्या चुलत भावाची इंट्रोडक्शन त्या फोटोमध्ये असलेल्या गोष्टींनी माहिती देत होता की बघ.
तुम्ही आता त्या सेवा संकल्पवर गेले होते, काही मुली आढळल्या का तुम्हाला?
हा, त्याच्यामध्ये मुली बऱ्याचशा आढळलेल्या आहे. तो काय म्हणतो की ज्याला कोणी वारस नाही, जे बेवारस आहे त्यांनाच फक्त आम्ही आश्रमामध्ये ठेवतो, जेणेकरून ज्याला वारस असतात तर कोणी कंप्लेंट केली असती, पण तो काय म्हणतो की बेवारस लोकांना फक्त आम्ही त्याच्यामध्ये प्रवेश देतो. म्हणजे याच्यावर तुम्ही काय समजायचं, इथं काय चालतं याचा विचार केला का कधी या जनतेने? याचं कारण काय होतं, याला फक्त पैशाच्या जोरावर चोराच्या उलट्या मोरा अशी एक गोष्ट झाली.
आता काय मागणी काय?
आता आमची मागणी आहे त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे किंवा त्याला अटक करून जन्मठेपेची सजा झाली पाहिजे. त्यांच्या पत्नीचा सुद्धा छळ केलेला आहे त्यांनी. त्यांचे बरेचसे फुटेज आमच्याकडे उपलब्ध आहे, त्यांचे बरेचसे व्हिडिओज आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि त्याला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही कोणाकडे दाद मागायची? आम्हाला गरज आहे ती न्यायाची, आम्हाला गरज आहे ती न्यायाची. न्याय मिळणार का आम्हाला?
तिच्या पत्नी तिकडून टाका.
मला न्याय पाहिजे, त्याला सजा झाली पाहिजे.
तुम्ही म्हणता की एकीकडे सेक्स रॅकेट चालतं, हे कशाहून म्हणता?
मी बघितलेलं आहे ना.
काय बघितलं?
मुली आणतात ते तिथे आणि जे आहे ना रूम, तिथे त्यांनी कोंडलेल्या राहतात त्या आणि एक एक माणूस येतो तिथे.
बोला ना, बोला ना, बोला ना. काय काय करतात ते सांगा त्यांच्याशी, त्या मुलींशी कसं करता काय?
मुलींचा छळ करतात आणि पेशंटचा सुद्धा छळ करतात ते, पेशंटला सुद्धा छळ करतात.
आणि सर्व कुटुंब आहे सांगा ना त्यांचं.
आणि त्याच्यात पूर्ण कुटुंब आहे मिळून, एकटं कोणीच नाही आहे त्यात. नंदकुमार पालवे, आरती पालवे, ज्ञानेश्वर पालवे, विमल पालवे, सागर पालवे हे सगळे मिळून ते सर्व चालवतात.
मारून टाका त्याला, मारून टाका त्याला.
मोबाईल द्या.
पोरीच्या अंगावर हात टाकता. पोरीच्या अंगावर हात टाकला. लाज वाटायला पाहिजे. पोरीच्या अंगावर हात टाकतो
पोरीच्या अंगावर हात टाकला त्याने.
हा?
मार, मार, ए, मार, मार.
थोडं शांततेत घ्यायचं. शांतता घ्या, शांतता घ्या, 2 मिनिटं बाहेर निघा.